Hello buddy, hello guys, welcome back new blog. तर खूप दिवसातून ब्लॉग शूट करतोय. तर आता आपण नाईट ट्रॅकिंगसाठी आलेलो आहे. मागं बघू शकता सगळा राडा. तर गाईज, विषय असा आहे, तुम्हाला दाखवतो विषय बघा कसा आहे. आक्का धुरा ही काय दिसतंय ना, ही सगळी पाचट, ऊसाची पाचट आहे. तर ही आम्ही पेटवण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता. तर गाईज, तुम्ही पण या नाईट ट्रॅकिंगसाठी. तर भेटूया इथेच आहे आपण, कुठे जायचं नाहीये, कारण इथे बिबट्या खूप असतात, त्यामुळे सावध राहावं लागेल. हो, इथे खूप बिबट्या असतात या ऊसाच्या कडेने. हा ऊस पेटूही शकतो, त्यासाठी आम्ही रिस्क न घेता आम्ही सर्व काही करणार आहे. तर त्यासाठी पाहत राहा गणा चॅनेल. तर गणा चॅनेलमध्ये तुम्हाला सर्व काही बघायला भेटेलच. थोकात जा कसं काय चाललंय. प्रकार पद्धतीने आम्हाला गरम गरम होत आहे. Wow, nice. तर काहीच, तर आम्ही आता पुढे जाऊयात. आता आपण कसं आहे काही सगळं काही कारण असतात, ब्लॉग शूट करता येत नाहीये मला, कारण की कॉलेज असतं. कॉलेजमुळे खूपच मोठा माझा इश्यू होतो. बाकी काहीच नाही. सकाळचं नऊला जायचं, संध्याकाळी दहाला यायचं आणि असं करायचं. बघा राडा खतरनाकमध्ये आहे. हां, तर विषय असा आहे की आज आमचं काल आमचं गॅदरिंग होतं. गॅदरिंगमध्ये शोज होते. शोजमध्ये माझा नंबर आलेला आहे. नाही काही विषय इतका, ते ट्रॉफ्या काय मिळतच राहतील, पण तो विषय आपल्याला गोल्डन प्ले बटनचा आहे आणि ते पण विषय नाही. तर माझे सर्व मित्र गेलेले ट्रॅकिंगसाठी, तर ते उन्हाच्या ट्रॅकिंगला गेले, तर आपण नाईट ट्रॅकिंगला आहे. असला बेकार व्ह्यू येत आहे ना भाई साहब, नुसतं आकाश आम्ही ढगात आहे, ढगात. गाणा बाबा आता ढगात आहे काय, आता किती बी समोर येऊन द्या, हा, ढगात आहे आपण. दोन दिवस पुण्यात राहिलो, लय बेकार हाल आहेत पुण्यात बरं का काही. पुण्यात कोणी जाऊ नका, लय बेकार हाल आहेत. जिथं मी ॲडमिशन घेतलंय ना प्रॅक्टिकल बी कॉमला, <laughs> तिथं अजिबात चुकून पण ॲडमिशन घेऊ नका, हे माझा सल्ला आहे. <laughs> जे जे तिथनं अकॅडमीतनं गेलेत ना, <laughs> ते पुण्याला जाऊन जॉब करतात. <laughs> जॉब किती? दहा हजाराचा. चला दहा हजाराचा धरा, अकरा हजाराचा जॉब धरा, त्यातलं गा सोळा हजार रुपये तर रूम भाड्याचं आहे चौघांचं, त्यातलं चार हजार तर त्याला रूम भाड्याला जातं. गेलं दहा हजाराचं चार हजार, राहिलं किती? सहा हजार. त्यातलं चार हजार मेसला, हा राहिलं किती? दोन हजार. दोन हजार दर रविवारचं काहीतरी स्टिंग बिंग कुठं काय कुठं काय प्यायचं म्हणलं की झालं, तिथं पण गेलं दोन हजार. अरे तिथं काय राहतच नाही. त्यासाठी सांगतोय पुण्यात जॉब करा नका. हे प्रॅक्टिकल बिकॉम ते म्हणते जॉब देईल, काय त्या जॉबला करता? बिझनेस टाका मोठा बिझनेस. त्या तुम्हाला सांगतो, मी जिथे ॲडमिशन घेतलं, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला विचारा, तुम्हाला तुम आमच्या सिनियरवर बोलून दा देतो, त्यांचा नंबर देतो, त्यांना विचारा कसं हाल आहेत पुण्यात. मी तर काय जॉब करणार नाही, तुम्हाला सांगतो. आमच्या ज्या अकॅडमीचं कसं रूल आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक वर्ष फुल ट्रेनिंग देणार. ट्रेनिंग तर काय आम्हाला अजून भेटली नाही कसली ट्रेनिंग, नुसतं कोट बीट घालून जातोय आम्ही, पण काय नाही, काहीही नाही आहे तिथं. आम्ही दोन दिवसात अनुभव घेतलेला आहे पुण्यात जाऊन. पुण्यात फंक्शन होतं, जे आमचे सिनियर होते, जी एस टी, इन्कम टॅक्स तसलं तसलं काम करायचं. आणि तिथं अजून आम्हाला अजून शिकवलंच नाही. राहिले दोन महिनं, दोन तीन महिनं काय शिकवलंच नाही. काय सांगू तुम्हाला, बेकार परिस्थिती. इथं जिथं ॲडमिशन घेऊ नका कुठेही सिनियरला विचारल्याशिवाय. सिरिय सिनियरला एकदम प्रेमाने विचारायचं, काय विषय नक्की, ते ॲडमिशन घेऊ का नको. मी फसलोय, माझे दीड लाख बुडलेत, तुमचं बुडवू नका. हां, कारण कसं आहे, तुम्ही आपली फॅमिली, फॅमिलीला त्रास झाला म्हणजे आपल्याला त्रास झाला. हा, म्हणून सांगतोय, कुठं पण ॲडमिशन घेऊ नका. बारावा बारावाली बारावाली आहेत ना, बारावीवाली, त्याच्यासाठी खास ऑफर सांगतोय आत्ताच. दीड लाख रुपये वाचवायचे. जर असेल पैसा व आहे तुम्हाला त्यात करायचं करिअर तर करा बिंदास. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही कितीही घासली ना किती, तरी तीस हजार रुपयाच्या वरती काय पगार पडणार नाही तुम्हाला. कितीही घासा, किती पण, माझा शब्द आहे, तीस हजाराच्या वरती पगारच पडत नाही किती पण घासा. कारण की ते आमच्या सिनियरने सांगितले, चार चार वर्ष झाले काम करतात, अजून दहा हजारावर काम करतात. काय नाही, काय नाही, तुम्ही काय तसल्याच्या भानगडी पडू नका, तुम्हाला कॉल येणार. आणि ही टार्गेट कोणाला करतात माहिती आहे का? गरिबांना, जास्त करून गरिबांना. आणि मी इथं टार्गेट कसं झालं माहिती आहे का? माझ्या मित्रामुळे. मित्र म्हणला, अयो कोट बीट घालायचं आहे, असं आहे तसं आहे, लय हवाय म्हणला, म्हणून तिथं ॲडमिशन घेतलं मी. आणि पप्पा म्हणले, घे, हाय चांगली अकॅडमी, घे, शिकशील, प्रॅक्टिकली शिकवत्यात, शिकवत्यात चांगलं शिकवत्यात, समजून घ्या तुमची तुम्ही, हो का.